नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे TOP NEWS MARATHI. चोवीस जुलै रोजी बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं वाल्मिक कराड याचा अर्ज फेटाळून लावला आणि मग मात्र वाल्मिक कराडचे सुटकेचे सगळे मार्ग बंद झाले. अर्थात त्यानंतर त्यानं जामिनासाठी देखील अर्ज केलाय. शिवाय या फेटाळून लावलेल्या किंवा नामंजूर झालेल्या अर्जासंदर्भात किंवा त्या निर्णयाविरोधात वाल्मिक कराडचे वकील आता हायकोर्टात देखील जाणार आहेत. पण वाल्मिक कराड याचा अर्ज का फेटाळून लावला गेला आणि यामध्ये हा अर्ज फेटाळून लावताना नेमकी कोणती निरीक्षणं न्यायालयानं नोंदवली हे देखील आता समोर आलेलं आहे. त्यामुळं वाल्मिक कराड याच्या बाबतीत एवढंच म्हणता येईल, आता तुम्हीच सांगा कसा सुटेल वाल्या? कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उज्ज्वल निकम यांनी जेव्हा वाल्मिक कराडकडून एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये मकोकातून मला दोषमुक्त करा हा अर्ज दाखल करण्यात आला, त्यानंतर अगदी सात जून किंवा त्याच्या आधीच्या तारखेला या अर्जावर उभय पक्षातर्फे युक्तिवाद झाला आणि त्या युक्तिवादावेळी उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षातर्फे वाल्मिक कराडच कसा या प्रकरणातला मास्टर माइंड आहे हे कोर्टासमोर मांडलं. तिकडे वाल्मिक कराडच्या वकिलांनी वाल्मिक कराडचा मकोकातील कायद्याशी ज्या काही तरतुदीनुसार त्याच्यावर मकोका दाखल करण्यात आलाय त्याच्याशी काहीच संबंध नाहीये असं म्हटलं. शिवाय हत्या, ॲट्रॉसिटी, खंडणी हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे आहेत, त्यांच्या एफ आय आर वेगवेगळ्या दाखल व्हायला पाहिजेत. खंडणी आणि ॲट्रॉसिटी या दोन्ही गुन्ह्यांच्या केसेस केस कोर्टात लढवल्या गेल्या पाहिजेत. हे जे काही क्लब करून चार्जशीट दाखल करण्यात आलंय तो पोलिसांना अधिकार नाहीये आणि केवळ वाल्मिक अण्णा या शब्दावरून म्हणजे अण्णा या शब्दावरून वाल्मिक कराड यांना या प्रकरणात गोवण्यात आलंय. Santosh Deshmukh हे देखील अण्णा त्यांच्या नावामागे लावत होते. या सगळ्या प्रकारचा युक्तिवाद झाल्यानंतर हा कोर्टानं निकाल राखून ठेवला आणि चोवीस जुलैला न्यायालयानं तो निकाल दिला. निकाल देताना न्यायालयानं जी निरीक्षणं नोंदवली त्यानुसार वाल्मिक कराडचं सुटणं अवघड आहे हेच यातून दिसतंय. आता काय निरीक्षणं नोंदवली त्याकडे आपण येऊयात. यामध्ये प्रथम निरीक्षण असं आहे की प्रथमदर्शनी पुराव्यांच्या आधारावर वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं दिसतं, जो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी होता. इथं कोर्टानं अनेकदा सिंडिकेट हा शब्द वापरलेला आहे, म्हणजेच बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी असणं, टोळीमध्ये सक्रिय असणं. आणि जे काही आत्ता इव्हिडन्सेस कोर्टासमोर सादर केले गेलेले आहेत त्यात प्रायमा फेसी प्रथमदर्शनी पाहता हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे वाल्मिक कराडवर या पुराव्यांच्या आधारे कोर्टानं पहिलं निरीक्षण असं नोंदवलंय की वाल्मिक कराड हा संघटित टोळीचा सदस्य होता असं दिसतंय, शिवाय तो सतत बेकायदेशीर कृत्यांमध्ये सामील देखील होता. दुसरं निरीक्षण असं आहे, दोन कोटी रुपयांसाठी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी अवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आली. म्हणजे जसं वाल्मिक कराडच्या वकिलांनी सांगितलं की हत्या, खंडणी, अॅट्रॉसिटी हे तिन्ही गुन्हे वेगवेगळे आहेत, हे क्लब का केले गेले, त्यातले दोन गुन्हे तर वेगळेच चालवायला हवेत. पण इथे उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षातर्फे आपली बाजू मांडताना कोल्हापुरातील बाल हत्याकांडाचा संदर्भ दिला, ज्यामध्ये चार्जशीट एकत्रित करण्यात आलं होतं. शिवाय मुंबई बॉम्बस्फोट खटल्याचा देखील संदर्भ दिला, ज्यामध्ये चार्जशीट एकत्र करण्यात आलं होतं. त्यामुळे इथं देखील वेगवेगळे गुन्हे दिसत असले तरी हे एकमेकांशी इंटरलिंक कसे आहेत हे उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर मांडलं. यामध्ये खंडणी वरून हत्या झालेली आहे, खंडणी मुळे हत्या झालेली आहे, खंडणीमध्ये हस्तक्षेप येतोय म्हणून हत्या झालेली आहे, हे उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षातर्फे मांडलं. त्यावर कोर्टानं या ठिकाणी निरीक्षण नोंदवलं. दोन कोटी रुपयांसाठी कराड आणि त्याच्या साथीदारांनी अवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. आता हे धमक्या दिल्या याला प्रमाण काय, तर इव्हिडन्सेस आहेत आणि हे इव्हिडन्सेस सरकार पक्षातर्फे सादर करण्यात आले. यामध्ये पहिली धमकी आठ ऑक्टोबरला अवादा कंपनीच्या शिवाजी थोपटे यांना परळी येथील जगमित्र कार्यालयात बोलावून स्वतः वाल्मिक कराडनं दिल्याची माहिती किंवा जबाब या प्रकरणातला आरोपी क्रमांक तीन सुदर्शन घुले यानंच दिली आहे. आणि त्यानं हेही स्पष्ट केलंय की त्यावेळी मी स्वतः होतो, विष्णू चाटे जो या प्रकरणातला आरोपी क्रमांक दोन आहे तोही होता, आणि वाल्मिक कराड यांनी म्हणजेच वाल्मिक अण्णा तो त्याला म्हणायचा, त्यांनी त्याला बोलावून घेतलं आणि त्यांना स्पष्टपणे माझ्यासमोर सांगितलं होतं की दोन कोटी रुपये द्या, नाही तर बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही प्लांट सुरू करू देणार नाही. याचाच अर्थ ही काय वर्गणीसाठी, ते काय वर्गणी नव्हती ना कुठली, एखादा काहीतरी मोठा इव्हेंट करायचा आणि आम्हाला वर्गणी पाहिजे वगैरे नाही, ही खंडणीसाठी होती, हे एक्स्टॉर्शन मनी होता. आणि ते सुदर्शन घुलेनं स्पष्टपणे आपल्या समोर देण्यात आल्याचं आपल्या जबाबात म्हटलंय. एकशे चौसष्ट खाली जबाब दिलाय, त्यामुळे आता त्याला त्यातून होस्टाईल ही होता येत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे आता एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी देखील खरं तर खंडणी संदर्भात धमकी देण्यात आली. त्यावेळी देखील सुदर्शन घुले यानं स्पष्ट केलेलं आहे की एक विष्णू चाटे याचं जे केजमधील पक्षीय कार्यालय होतं त्या ठिकाणी सगळे आमच्या टोळीतले सदस्य जमले. वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून या ठिकाणी फोन केला तो आवादा कंपनीचे सुनील शिंदे यांना, आणि त्यावेळी देखील त्याला सुनील शिंदे यांना फोनवरून धमकी दिली खंडणी संदर्भात. शिवाय त्याच दिवशी विष्णू चाटेनं मला फोन करून आठवण करून दिली. आठवतंय का आपण दुर्गा पूजेच्या दरम्यान शिवाजी थोपटे सोबत जगमित्र कार्यालयात एक मीटिंग केली होती आणि त्या ठरलेल्या डिमांड बाबत अजूनही त्या कंपनीकडून अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ केली जातीये. त्यामुळं वाल्मिक अण्णानं तुला निरोप दिलाय की तू लागलीच मस्साजोग येथील आवादा कंपनीवर जा आणि आपल्या भाषेत त्यांना समजावून सांग. आता एकोणतीस नोव्हेंबरला देखील एकतर ते फुटेज आपण सगळ्यांनी पाहिलं जिथे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे सगळेच त्या ठिकाणी उपस्थित होते, विष्णू चाटे. शिवाय जेव्हा वाल्मिक कराडनं सुनील शिंदे यांना फोन केला आणि त्यावेळी फोन करताना शिवाजी थोपटे यांनी वाल्मिक कराड याचा आवाज ओळखला, कारण त्यावेळी स्पीकरवर फोन सुनील शिंदे यांनी ठेवला होता, त्यामुळे तो रेकॉर्डही झाला. शिवाजी थोपटेंकडून आवाजही वाल्मिक कराडचा ओळखला गेला. शिवाय सुदर्शन घुले जेव्हा त्या ठिकाणी प्रत्यक्ष कंपनीवर आला तेव्हा तर त्याचं ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं गेलं होतं. यानंतर खरं तर पाच तारखेला देखील या ठिकाणी यांचं बोलणं झालं होतं. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले त्याचे सी डी आर सगळे आता खरं म्हणजे फॉरेन्सिक लॅबकडून तपासून कोर्टात पुढे सादर देखील करण्यात आले. आणि सहा तारखेला तर प्रत्यक्षातच अवादा कंपनीवर जी मारहाण झाली होती तिथं सुदर्शन घुले, शिवाजी थोपटे, सुनील शिंदे, Santosh Deshmukh हे सगळेच आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसले होते. मुळात या ठिकाणी कोर्टानं असं निरीक्षण नोंदवलंय की दोन कोटींसाठी कराड व त्याच्या साथीदारांनी अवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या आणि या प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आली. म्हणजे इथे इंटरलिंक झालेलं आहे एक्स्टॉर्शन अँड मर्डर, खंडणी आणि खंडणीतून हत्या. त्यामुळं कोर्टाने हे क्लिअर केलेलं आहे. याचा अर्थ हे पुढे देखील असंच क्लिअर होईल की या चार्जशीटमध्ये जे क्लब करून तिन्ही गुन्हे एकत्र आणलेले आहेत ते काही वेगळे आता लढायची गरज नाहीये, ते एकत्रच लढले जातील, कारण की खंडणीतून हत्या झालेली आहे. तिसरा जो निरीक्षणाचा भाग आहे त्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, साक्षीदारांचे जबाब म्हणजे जे I witnesses आहेत किंवा विटनेसेस असतील त्यांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, सायंटिफिक आणि फॉरेन्सिक म्हणजेच वैज्ञानिक, न्याय न्यायवैद्यक, शिवाय यासोबतच आय विटनेसांचे जबाब आणि इलेक्ट्रॉनिक डिजिटल पुरावे, हे सगळे इव्हिडन्सेस जे आहेत ते वाल्मिक कराड हा प्राथमिकदृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दर्शवत आहे. म्हणजे वाल्मिक कराडनं एकोणतीसला विष्णू साठेच्या मोबाईलवरून संपर्क साधणं, सुनील शिंदेंनी तो मोबाईल स्पीकरवर ठेवून रेकॉर्ड करणं, शिवाजी थोपटे यांनी तो आवाज ओळखणं, नंतर प्रत्यक्ष सुदर्शन घुले त्या ठिकाणी धमकी द्यायला जाणं, त्याचा ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं, शिवाय साक्षीदारांचा जबाब, त्यासोबतच आरोपींचे देखील जबाब, सुदर्शन घुलेनं दिलेला आठ ऑक्टोबरचा जबाब, यानुसार जर विचार केला तर या सगळ्या पुराव्यांमध्ये वाल्मिक कराड हा प्राथमिक दृष्ट्या गुन्ह्यात सामील असल्याचं दिसतंय. शिवाय या पुढचं निरीक्षण काय आहे, वाल्मिक कराडवर वीस गुन्हे दाखल आहेत. म्हणजे एकूण गुन्हे वाल्मिक कराडवर सध्या तरी कागदोपत्री वीस आहेत, वीस दाखल आहेत. त्यातले सात गुन्हे मागील दहा वर्षांच्या काळातले आहेत, सात गुन्हे. आणि यावरून असं दिसतंय की तो बेकायदेशीर कारवाया सुरू ठेवण्यात सहभागी होता. याचा अर्थ वाल्मिक कराडवर मी तुम्हाला मागे त्याच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांची जंत्रीच सांगितली होती. शिवाय उज्ज्वल निकम यांनी देखील स्वतः कोर्टासमोर वाल्मिक कराड वरील गुन्ह्यांची जंत्री सादर केली होती आणि आता त्याच्यावर कोणते आरोप निश्चित करायचे, चार्ज फ्रेम करायचं हे कोर्टानं ठरवावं असं देखील म्हटलं होतं. आता या सगळ्यांमध्ये जर वीस गुन्हे असतील आणि त्यातले सात गुन्हे गेल्या दहा वर्षांमधले असतील तर त्याची गुन्ह्यांमधली सातत्यता ही याच्यातनं दिसून येते. यामुळे पुन्हा एकदा सिंडिकेटचा उल्लेख या ठिकाणी झालेला आहे. आता पुढचा जर आपण जबाब पाहिला, पुढचं निरीक्षण पाहिलं तर साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि न्यायवैद्यकीय पुरावे प्रथमदर्शनी असे दर्शवतात की कंपनीनं खंडणीची मागणी पूर्ण केलेली नाही. आठ ऑक्टोबरला वाल्मिक कराडनं दिलेली प्रत्यक्ष धमकी, नंतर अर्थातच सव्वीस नोव्हेंबरला एकदा सुदर्शन घुले प्रत्यक्षात आवादा कंपनीवर जाऊन आला होता. एकोणतीस नोव्हेंबरला प्रत्यक्ष सुदर्शन घुले त्या ठिकाणी जाऊन आला. शिवाय वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून सुनील शिंदेंना फोन केला. या जोडीलाच Santosh Deshmukh प्रकरणात समोर आलेले व्हायरल झालेले फोटो, त्यांची निर्घृणपणे जी हत्या झाली त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओज, हे सगळं पाहता या सगळ्यांमध्ये तरी आता क्लिअर होत आहे की खंडणीला वारंवार यांनी धमकी दिली, म्हणजे कंपनीला यांनी वारंवार धमकी दिली, कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार खंडणी मागितली, पण खंडणीची रक्कम काही कंपनीकडून देण्यात आलेली नाही, हे देखील याच्यातनं क्लिअर झालेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटचं सेकंड लास्ट निरीक्षण, खंडणी प्रकरणात हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साक्षीदारांनी कट रचून अपहरण करून संतोष देशमुखांच्या हत्येचा गुन्हा केला, हे देखील या ठिकाणी कोर्टानं मेन्शन केलेलं आहे. याचाच अर्थ खंडणीशी इंटरलिंक्ड हत्या, खंडणीत हस्तक्षेप झाला म्हणजे वाल्मिक कराड हा जो आठ ऑक्टोबर पासून जे सरकार पक्षानं आठ ऑक्टोबरच्या तारखेपासून जे काही पुरावे सादर केले आहेत तेव्हापासून जे काही डिजिटल इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस प्राप्त झालेले आहेत त्यानुसार जी खंडणी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे मागण्यात होत येत होती त्यात हस्तक्षेप केला मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांनी, म्हणून कराड आणि त्याच्या साक्षीदारांनी शेवटी साथीदारांनी कट रचला, त्याचं अपहरण त्यांचं अपहरण केलं आणि त्यांचा खून केला. म्हणजे इथे देखील खंडणी आणि हत्या यांचा संबंध या ठिकाणी कोर्टानं दाखवलेला आहे. पुढे शेवटचा जो निरीक्षणाचा भाग आहे त्यामध्ये वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्ततेसाठीची व्याप्ती मर्यादित आहे, म्हणजे त्याला सोडावं असे जे काही या ठिकाणी बचाव पक्षातर्फे मुद्दे मांडण्यात आले ते मर्यादित आहेत, लिमिटेड वाटत आहेत, कारण हा खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारण आहे. म्हणजे याला याच्यातून सोडावं हे जे काही कोर्टासमोर बचाव पक्षातर्फे वाल्मिक कराडच्या वकिलांतर्फे मांडण्यात आलं ते काही पुरेसं वाटत नाही, त्याची व्याप्ती फारच संकुचित आहे. खरं तर हा खटला पुढे चालू ठेवणं या बाबतीत उलट जास्त कारण आहेत आणि म्हणून आम्ही याचिका फेटाळून लावत आहोत. So we are rejected the discharge application of accused number one Walmik Karad in the case of Santosh Deshmukh murder case. So या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्टानं जी निरीक्षणं नोंदवली त्यामध्ये एकतर सिंडिकेट म्हणजे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या टोळीचा सदस्य, नंतर पुराव्यांबाबत केलेलं भाष्य, त्याच्यावर असलेल्या गुन्ह्यांची जंत्री, नंतर आवादाच्या खंडणी, आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खंडणीसाठी दिलेला नकार, हत्या आणि खंडणी यांचा एकमेकांशी असलेला संबंध आणि खटला पुढे चालू करण्यासाठी किती कारणं पुरेशी आहेत, हे या सगळ्या गोष्टींवर या ठिकाणी कोर्टानं भाष्य केलं. खरं तर हा अर्ज फेटाळला, त्यानंतर लागलीच वाल्मिक कराडनं जामिनासाठी अर्ज दाखल केला. तिकडे इतर आरोपींनी देखील दोषमुक्तीचा अर्ज दाखल केला. त्यामध्ये महत्त्वाचं नाव म्हणजे विष्णू चाटे, त्याच्यावर उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलं, एक तर चार्जशीट दाखल झाल्यानंतर खरं तर दोन महिन्यांच्या आत हा डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा अर्ज सादर करायचा असतो, पण ते विष्णू चाटेनं केलेलं नाही. शिवाय त्याबाबत मला विलंब झाला तर त्या बाबतीत विलंब माफीचा देखील अर्ज त्यानं सादर केलेला नाहीये. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये जर असेच आरोपी एकामागून एक आरोपी जर हे डाय डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा अर्ज दाखल करण्या करू लागले तर ही त्यांची मॉडस ऑपरें ऑपरेंडी ठरेल, कारण की यानुसार खटला कसा लांबवता येईल हेच याकडे ते लक्ष देतील. त्यामुळं आता यांची हे जे काही आरोपी डिस्चार्ज ॲप्लिकेशन सादर करतायत त्या सगळ्यांची एकत्रित सुनावणी घेण्यात यावी आणि मग मात्र या सगळ्या आरोपींवर चार्ज फ्रेम करण्याची युक्तिवादाची भूमिका मांडण्यात यावी, असं देखील उज्ज्वल निकम यांनी यावेळी स्पष्ट केलं. आता वाल्मिक कराडच्या वकिलांनी आम्ही हायकोर्टात जाऊ असं जरी म्हटलं असलं तरी हायकोर्ट देखील या कोर्टानं नोंदवलेली, ट्रायल कोर्टानं नोंदवलेली जी निरीक्षण आहेत ती पाहता निश्चितपणे वाल्मिक कराडला हेच सांगेल की जर तू स्वतःला I am not guilty म्हणतोयस किंवा मी निर्दोष आहे असं जर म्हणत असशील तर मग ट्रायल करण्यात आणि खटला चालवण्यात काय हरकत आहे? जर तसं असेल तर प्रश्नच नाहीये, खटला सुरू ठेवावा असंच कदाचित निरीक्षण नोंदवेल. त्यामुळे हायकोर्टात देखील वाल्मिक कराडला दिलासा मिळेल याची शक्यता वाटत नाही. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण निरीक्षणांचा विचार करता आता तुम्हीच सांगा की कसा सुटेल वाल्या. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.